Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. बदलापूरमध्ये भव्य धम्म परिषद आणि पूज्य भंते संघकीर्ती महास्थवीर यांचा जीवन गौरव सोहळा संपन्न. संघपाल धम्म लाईफ बुद्धिस्ट फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत गौरी मंगल कार्यालय, मांजर्ली, बदलापूर पश्चिम येथे भव्य धम्म परिषद आणि पूज्य भंते संघकीर्ती महास्थवीर यांचा जीवन गौरव सोहळा पूज्य भंते करुणानंद महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटक पूज्य भंते डॉक्टर एन आनंद महास्थवीर यांच्या हस्ते उद्घाटन करून पार पाडण्यात आला. या कार्यक्रमासाठी उत्तर प्रदेश कुशीनगर येथील पूज्य भंते चांदिमा थेरो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे पूज्य भंते विनयचार्य तसेच भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय ट्रस्टी कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रमेशवाडी पासून समर्थ चौक, पटेल मार्ट, सोनेवाडी, चिंतामण चौक, भारत कॉलेज मार्गे गौरी हॉलपर्यंत धम्म गौरव रॅली काढण्यात आली होती. या धम्म परिषदेचे आयोजन मुख्य आयोजक श्रमण शिक्षा अभियान पूज्य भंते संघपाल यांनी केले होते.
मध्ये गॅप पडला, जरा कमी करा.
थोडं थोडं त्यांचा भोजनाचा टाइम झाला.
नाही, पण ठीक आहे ना, आता रेले रिले.
कितना कार्यक्रम करके अभी आराम से जाने दो. रथला जायला सांगितलं.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि,
हा, झाली का ओळख? झाली का? हा, ओळख व्हायला काय वेळ लागत नाही.
म्हटलं आमच्या बाया सुटल्या ना त्या.
नाही नाही, हाय ना ते आहे. चला चला, पुढे पुढे चला, पुढे पुढे चला. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम गुरुजी, जय भीम गुरुजी, जय भीम, जय भीम मोहिते गुरुजी, जय भीम. गमरे गुरुजी, जय भीम. गमरे गुरुजी, जय भीम. मोहिते गुरुजी, जय भीम.
आत गुंतला जातो, तो एवढा गुंतला जातो, एवढा गुंतला जातो, तिथंच त्याचा मृत्यू होतो. तसेच इथं बसलेले सारे लोक कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा, कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा या मोहाच्या कोळ्याच्या जाळ्यामध्ये अडकलेले किडे आहात. या मोहाच्या जाळ्यामध्ये अडकलेले हे सारेच्या सारे किडे आहात. यात तुमची सुटकाच नाहीये आणि यालाच तुम्ही जीवन म्हणता. तुमची एक तृष्णा पूर्ण झाली, दुसरी तृष्णा उठून उभा राहते. एक तृष्णा उत्पन्न झाली, दुसरी तृष्णा उत्पन्न होते. म्हणजेच ही तृष्णा तुम्हाला मधासारखी गोड लागते.
म्हणून महाकरुण तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात हे पाप आहे, पाप. तो म्हणाला हे जर पाप आहे मग जीवन कशाला म्हणायचं? फक्त मी 3 मिनिटांमध्ये संपवणार आहे, मला पाठीमागून खूप संदेश यायला लागले. जीवन कशाला म्हणायचं कळलं? भगवंताने सांगितलं.
तो कर्म आणि कर्माचा सिद्धांत, तो मग पुरुष असो की स्त्री असो. दुसरी गोष्ट आणखीन एक, जसं आज आपण विज्ञानाच्या गोष्टी करतोय, सायन्सने आज जर पाहतो म्हटलं सायन्स खूप समोर गेलं. आपण पाहतोय सायन्सने, विज्ञानाने कृत्रिम पाऊस सुद्धा पाडला या धर्तीवर. पण यावर्षी इतका पावसाळा झाला, इतका पावसाळा झाला, पण विज्ञानाने ते पाऊस मात्र बंद केला नाही. ठार शेतकरी मेला पिकानं, नाही का, किती उद्ध्वस्त झालंय. म्हणून म्हणजे भगवान बुद्धाचा जो धम्म आपल्याला सांगतो, प्रत्येक गोष्टीमध्ये कितीही जग पुढे जर गेला असेल पण बुद्धाच्या वचनाला अनुसरून जर पाहतो म्हटलं, जीवनाचं रहस्य, जीवनाचं सत्य जर समजून घेता येत असेल तर ते केवळ आणि केवळ बुद्ध वचनामध्येच येतं. जेव्हा आपण एक थोडंसं उदाहरण बघा, जीवन कसं आहे, जीवन ज्याला अनित्य असं आपण म्हणतो. विज्ञानाने इतकी प्रगती केली, आपण बघा एखादा मरणासन्न व्यक्ती तर बघा, करोडो रुपयाची व्हेंटिलेटरची मशीन त्याच्या तोंडाला लावलेली असते, असते ना मरणासन्न व्यक्तीच्या. खूप मोठे खूप मोठं धन आपल्याकडे असतं, खूप मोठा परिवार असतो, परंतु एक श्वास रोखण्यासाठी ती करोडो रुपयाची व्हेंटिलेटरची मशीन सुद्धा काम करत नाही. जेव्हा त्या व्यक्तीचं पुण्यकर्म संपलं, आयुष्य संपलं, स्पेशालिस्ट डॉक्टर सुद्धा तिथच्या तिथेच राहतात, ते सुद्धा काही करू शकत नाही, नातेवाईक सुद्धा काही करू शकत नाही, मशीनही जाग्यावर राहत नाही. मग श्वास किती महत्वाचा आहे, ज्याला असं आपण म्हणतो. म्हणून म्हणजे घेते तो श्वास आणि खाते ते घास, ते फक्त बाबासाहेबा आपल्याचमुळे. हा श्वास जोपर्यंत चालतो आहे, हा जो श्वास त्या व्हेंटिलेटरच्या मशीनमध्ये सुद्धा आपण त्याची गॅरंटी देऊ शकत नाही. हा जो श्वास आहे हे कुठल्या पैशामध्येही आपण त्याची गॅरंटी देऊ शकत नाही. हा जो श्वास आहे या श्वासाला आपल्या कुठल्या जेवढं काही पद असेल, जेवढं काही आपल्याकडे प्रतिष्ठा असेल याच्यामध्येही गॅरंटी देऊ शकत नाही. फक्त कर्माच्या अनुषंगाने थोडं जर जाणता जर आलं तर कर्माच्या प्रत्ययाने स्वतःची गती मात्र चांगली करता येते. जर स्वतःची गती जर समजली तर दुसऱ्याच्या गतीचा विचार करून लोकांना सुद्धा त्या बुद्धवचनावर आपल्याला आरूढ करण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. आणखी तुम्हाला काय सांगायचं, पण जास्त काही मोठे मोठे भंतेजी बोलायचे, त्यांचे प्रवचन आपल्याला ऐकायचे आहेत. आता स्त्रियांचा इतिहास झाला, तुम्ही ठरवा तुम्हाला काय घडवायचं आहे. रमाईला खूप कमी आयुष्य मिळालं.
रमाईला इतकं कमी आयुष्य मिळालं, पण अख्ख्या जनतेची आई झाली. कमीत कमी आज आपल्याला दोन मुलांची तरी आई व्यवस्थित होता आलं पाहिजे. होतो का आपण कधी कधी? दोन मुलं सांभाळता येत नाही आपल्याला कधी कधी, होते की नाही? मग तो आदर्श घेतला पाहिजे आपण की स्त्रियांचं योगदान, की माझ्या रमाईने अख्ख्या जनतेला घडवलं, माझ्या रमाईने अख्ख्या जनतेला घडवलं, अख्ख्या जनतेची आई झाली. ज्या मुलांना मी जन्म दिला त्या दोन मुलाची तरी मला योग्य आई होता आलं पाहिजे. नाहीतर मग असं व्हायला नको, मोठं झाल्यावर डॉक्टर केलं, इंजिनियर केलं, जर तो उद्धट बोलला नसता जन्म दिला बरं झालं असतं. असं व्हायला नको. असं जर
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.